युवा उद्योजक यशराज करजगी यांच्या वाढदिवसानिमित्त भीमशक्ती सामाजिक संघटनेतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला.
सोलापूर शहरातील कला, क्रीडा, सामाजिक, शैक्षणिक आणि उद्योग क्षेत्रातील युवा उद्योजक यशराज करजगी यांच्या वाढदिवसानिमित्त भीमशक्ती सामाजिक संघटनेतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संघटनेचे शहर कार्याध्यक्ष मनोज लोंढे आणि उत्तर विधानसभा युवक काँग्रेसचे अध्यक्ष महेश लोंढे यांच्या हस्ते यश करजगी यांचा फेटा, शाल आणि भव्य पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. या प्रसंगी एम एल युवक प्रतिष्ठानचे निखिल पवार, सूरज सिद्धगणेश, गणेश वाघमारे, तात्या रणदिवे, ओम पवार, समर्थ खरात, अभिषेक पाटोळे, अभिजित डोलारे, कुणाल भोसले, पृथ्वीराज लोंढे, विकास रणदिवे आदी उपस्थित होते. यावेळी संघटनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या हस्ते यश करजगी यांचा पारंपरिक पद्धतीनं फेटा बांधून, शाल आणि पुष्पहार घालून सन्मान करण्यात आला. यशराज करजगी यांनी संघटनेचे आणि उपस्थित सर्वांचे आभार मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले.